आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्यासाठी आज आपण साहित्य घेणार आहोत. तर चला आपण काय काय लागतं मेथीची भाजी बनवायला, तर चला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी भाजी निवडून घेतली आहे. त्याच्यानंतर मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहे. त्याच्यानंतर मी 2-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, जिरं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे. आता मी हे शेंगदाणे गॅसवर कढई ठेवली आहे. आता हे शेंगदाणे मी भाजून घेणार आहे. शेंगदाणे हलके फुलके भाजून घ्यायचे आहे. तुमच्याकडे मेथीची भाजी कशी बनवता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे शेंगदाणे मी चांगले मिक्स करून घेत आहे. आता हे जवळजवळ भाजतच आले आहे. तर मी आता एक मिक्सरचं भांडे घेणार आहे आणि त्यामध्ये मी हे शेंगदाणे काढून घेणार आहे. आता इकडे मी ही भाजी 2 टाईम धुवून घेतलेली आहे. आता तिसऱ्यांदा परत पाणी टाकून मी ही स्वच्छ धुवून घेत आहे. याला चांगलं मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता इकडे कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तेल मी 1 चमचा टाकला आहे. त्यात अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, त्याला चांगलं परतू देणार आहे. फोडणी तडतडल्यावर मी आता त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी टाकून घेणार आहे. आणि मेथीची भाजी मी कढईमध्ये 2 ते 3 मिनटं मी त्याला अशीच राहू देणार आहे. आता मी त्याला चांगलं मिक्स करून घेत आहे मेथीच्या भाजीला. आता ही मेथीची भाजी मी गॅसवर चांगली मिक्स करून घेतली आहे. आता इकडे मी शेंगदाणे, लसूण, नंतर मीठ 1 ते 1.5 चमचा मी मीठ घेत आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आता मी सर्व वाटून घेणार आहे. तर मी इकडे मिक्सर आहे, मिक्सरला लावून वाटून घेणार आहे.
तर याची चांगली पाणी टाकून चिकन अशी पेस्ट तयार करायची आहे. इकडे मी आधी सुरुवातीला थोडं फिरून घेतलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे. पुन्हा पाणी टाकून थोडंसं वाटून घ्यायचं आहे. आता इकडे हे वाटून घेतलं आहे. आता ही इकडे आपली मेथीची भाजी बघा कशी छान सुकी झाली आहे. आता याला मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता मी त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती मिक्सरला लावून ती आपण मेथीच्या भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडं मी छानपैकी मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये मी आता थोडंसं पाणी टाकून म्हणजे थोडा रश्श्याची भाजी तयार करणार आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून रश्श्याची भाजी तयार करत आहे. आता मी हे थोडं पाणी घेतलं आहे आणि मेथीच्या भाजीमध्ये टाकत आहे. तर तुम्हाला पाहिजे तशी तितक्या तुम्ही पाणी टाकून मस्त अशी पातळ अशी रस्स्याची भाजी तयार करू शकता. तर मी इकडे परत थोडं पाणी टाकलं आहे. तर ही खायला खूप छान लागते. तुम्ही चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर खूप छान अशी ही मेथीची भाजी तयार आहे. मी थोडं 5 ते 10 मिनटं याला वाफ करून घेत आहे. तर बघा गरमागरम ही मेथीची भाजी तयार झाली आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.